बांधले बाहेर नंतर ते झाड जुडाचा माणूस कुठे गेला काय माहिती सारखा दारू पडेल राहतो सारखा नुसता दारू पिऊन झोपत इकडून तिकडून ते घरचे काम कळा ना का लोकाला कामाला दम नाही आणि या माणसाला दारू प्यायला दम नाही असं वैताग आणलं बाई ते एक भाऊ आहे त्याचं वाला तिकडं पुण्याला तो देतो पैसे ना पितो दारू तर कामात लक्ष नाही ना भाऊ बी द्या नुसतात पैसे देतो जातो पैसे देतो जातो माझ्या नवऱ्याला काही अक्कल नाही पैसे सासून ठेवायचे ना ते पैसे दिले की नुसतं दारू पिऊन येतं आणखी मला त्रास देतो मारहाण करतो कायच करा बाई आता माझ्या देराला म्हणा मीच पैसे मागत माझ्याकडे द्यायचा म्हण माझ्या नवऱ्याकडे नका द्यायचो पैसे ते नुसतं दारूत वाया घाल माझ्याकडे तरी दिले तर मी संसाराला ना हातभार काय सांगा
बकुळे हा बकुळे
आले का
काय करू राहिली हा
आले ना तुम्ही दारू ढोसून परत तुम्ही ना आवाज सुधरा ना सुधरा ना आवाज जर सुधरा ना तुम्ही हा काय सारखे दारू दारू कोण दिले पैसे
पैसे मा भावाने दिले होते
हा, तुमचा भाऊ तसाच आहे तुमच्यासारखा नुसता पैसे देतो अहो तुम्ही पैसे वाया घालून राहिले आपल्या संसाराला लावा ना पैसे तुम्ही
हम्म. मा भाऊ कामाला आहे माहिती आहे ना तुला
मग फायदा करून घ्या ना
काय फायदा करते मला तो दहा रुपयाला पैसे देते मा भाऊ हा.
अहो तो दारूला नाही देत त्याला वाटत घरात काही कमी पडला तर तिथं वापर करा
काही नाही काही नाही घरात सगळे तो आक हम्म.
अहो काय सगळे काय नाही हा तो आपल्याला घर खर्चाला पाहिजे तो तुम्ही नुसते दारू ढोसी द्या मग
घर खायचं नाही देतो मला दहा रुपयाला देतो दर महिन्याला येतोय तो
अहो तुम्ही हे माय बापाना ना मला नशीब फोडलंय असं बैल माय गळ्यात दिला घालून बी एवढा तुम्ही ऐका बर का हा
हे बघ, डोक खाऊ नको मावाला
याच्यानंतर जर तुम्ही दारू पिल ना मी तुम्हाला तिकडे नेऊन सोडून पुढे बी आणि तुमच्या भावाला सांगा ना की याला येऊ नका घरी
नेऊन सोडी मग तुका मालकी नाही का मावाली हा?
मालकीन मी कवर तुम्हाला सांभाळू हा तुम्ही काय काम करते घरात वावरात करीत नाही घरात?
मी काहीच करणार नाही तू कर तू कर हा मा भाऊ पैसे देतो मला तो भाऊ देतोय का मला पैसे हा?
म्हणजे मला कामासाठी आणले का अहो तुमच्या भाव तुमचा भाऊ देतो म्हणून तर हे चालू आहे ना सगळं नाही तुम्हाला कोणी चिरत हा साऱ्या गावात लोक थुकू राहिले आपल्यावर त्या बकुळीचं नवरा दारू पितो बकुळीचं नवरा दारू पितो मला गल्लीन सुद्धा बाया नाव ठेवत्या
हा तुम्हाला कोणी हा चुकतील ना हम्म. हम्म.
जर वाटू द्या काही काय मला नाही करायचं नवरा मी एकालाच वैतागले हा आता काय
मग दुसरा करते का नवरा हा मग तेच आता काय जी भूक लागली
मग काय कुठून आणायचं खायला आहे का गोड तेल घरामध्ये हा त्याला दारू दे- पैसे दिले तुम्ही दारूच घातले ना हा, मग घरात गोड तेल आहे का हा बिघड तेलाचं कर मी नाही कमी
हा कर बिगर तेलाचं कर भाजी कर बिगर तेला कोळे तू अशी करती
मग तुम्ही ना दारू नका प्या जाऊ सुधरा ना जर सुधरा ना हा काय होतं दारू पिल्या ना हा
हा हा हा. माझ्या डोक्यात आहे ना जात नाही दारूशिवाय हं.
अहो काय जात नाही काय नाही असं ना आपल्या संसारात वाटोळं होईल सर
जाऊ दे हो दे
लवकर मारसान तुम्ही तुमची लिव्हर खराब होईल
मी आता बिगा ओपील आता बिगा जमीन ओपील मी आता दहा रुपयासाठी होणार नाही तुला काहीच
खायला दारू प्यायसाठी हो मग मला हे काय नाही कामाधंदे करायला आणलं का तुम्ही हा
हा तुम्हाला जीव लावित नाही ना हम्म.
मी तुम्हाला जोडीला हा माझ्या जागी कोणी असत निघून गेली असती
तू म्हणले का सकाळचे पुढे गेले का हो तुम्ही आताशी आले हम्म.
मला माहिती आहे तुमचा ठेपा कुठं राहतो दारू प्यायचा तिथंच बाकी काय आहे नाही तुम्हाला आता कुठून देऊ मी पैसे माझ्याजवळ नाही पैसे ना अडके
पाहू शंभर रुपये दे दे शंभर दे ये ये असं तू आता पैसे मागले तू देत नाही.
आपण माझ्याकडे काय पैसे अडके नाही तुम्ही झोपून घ्या इथं मला नका सांगू जा तिकडे पैसे बिशे काही नाही काही नाही माझ्याकडे.
त्याच्यामुळं मला महाभाऊ पैसे देतो मग हा बकुळे ये बा बकुळे हाय बकुळे पैसे दे
आम्ही कुठून देऊ पैसे पैसे नाही माझ्याकडे आपण तुम्ही आता माझ्या मागं लागला बरं का?
शंभरच दे दे मला शंभर दे दे हे बा मा भाऊ जर आला ना मी त्याच्यावर पाच हजार रुपये देईल हा.
नाही म्हणलं नाही एकदा आणि जा घ्या तुमच्या भावाकडून जा.
परत माझी सांगितलं नाही
हा तुम्ही आता स्पष्ट करा. पैसे नाही तर मानायला लागू नका मी चालले घरी जा.
हे बा बकुळे पैसे देत नाही तू बर मा भाऊ येईल ना समजेल हा जाय.
हा हा काय भाऊ येतो माहिती मला.
बस तुम्ही इकडं. मा भावाची वाट पाहत हा येऊ दे हा.
हा
काय भाऊ आला का कधी आला
हा आत्ताच येऊच राहिलो ना.
हा
सुट्टी होती कंपनीला त्याच्यामुळं आलो
हा असं असं भाऊ मला पैसे दे हा पाच एक हजार दे दहा रुपयाला अरे इच्छा का मागितले बायको का शंभर रुपये
पैसे लागत आहे
हा पैसे देऊ नका बरं का तुम्ही आता
दिले नाही हा
का बरं?
काय पैसे नाही द्यायचे तुम्ही पैसे देते ते नुसतं दारू पितो मानावर कस काय हा बा अजिबात नाही काय नाही मला घरात गोड तेल
ए तू बाजूला बाया मा भाऊ आहे, हा. डोकं ए,
हा तो-
नाही तेव्हा तुम्ही पैसे घेऊ नका तुम्ही अहो भाऊ हा?
काय काय म्हणते तू काय म्हणते तू काय म्हणते तू
अहो भाऊ तुम्ही पैसे
अरे थांब थांब ए, ए,
हा?
देते ते दारू पिऊन येतो नुसता हा
काय म्हणते हा?
बरं थांबा थांबा ए थांबा.
तुमचा भाऊ ड्युटीला येतो मग काय कस काय
भाऊ तू बाजूला ये, भाऊ तू बाजूला ये.
नाही थांब
बाजूला
त्या आईचे मसाड लावायचे हा?
बरं मी बघतो ना काय होतं.
अहो ते दारू पितो भाऊ तुम्ही नका पैसे देऊनच ते
हा? हा?
जाऊ दे. धर
हा?
भाऊजी तुम्हाला ना कळत नाही तुम्ही
दे रे.
एक दोन तीन चार पाच हे पाच हजार
तुम्ही काय साठी देता
हा
एवढे पैसे काय लागत तुम्हाला घ्या इकडं
राहू दे राहू दे राहू दे.
हे बघ तो भावांनी दिले मा भावाने पैसे दिले हा
हो भाऊजी ते नुसते दारू पिते
गप्प तुला नंतर काढतो बस भाऊ बस घे
हा? भाऊ भाऊ आहे माझा कामाला आहे कंपनीत पुण्याला
हा
हा का अहो पैसे
हा भाऊ मी येतो पिऊन हा तू ये गारका देऊ शेतीला हा हा.
हा ये हा हा चालेल चालेल.
अहो ऐका नका दारू पिऊ तुम्ही असे एवढे पैसे देता ते दारू पिऊन घेतो माहिती का
तुला कळत नाही एक तर महिन्यातून मला एकच दिवस सुट्टी राहती जाऊ दे ना पेऊ दे न मरू दे ना.
अहो पण मला मारहाण करतो.
ते दारू पिऊन
कुठं तुला माहिती नाही ते पैसे काल दिले मी तसं ते गेलं नसतं इळमाळ इडा आपल्याला तर त्याच्यामुळे अडचण झाली असती माहिती का?
आता पाणी तुम्ही देखत ते उचल माझ्या डोक्यात
आता पाच हजार दिले पण ते इळमाळ येत नाही आता गावातच राहील
ते नाही यायचं पण आल्यावर जर पाहिलं
आले व पाहिलं म्हणजे काय पाहणार ते आता? ते सुधीत असलं तर पाहिन ना पण ते जमीन बिमीन ठेवली ना माझ्या जागेवर
हा हा, सगळं व्यवस्थित आहे हो त्यात बाकी काही नाही पण नाही
प्याच्या नादाने टाकी निघून बघा तू लक्ष ठेव तुझ्या भरोश्यावर मी तिकडं पुण्याला राहतो हा पाय बर का हा एक बिघ्याला सुद्धा ए- एक पांड सुद्धा विकून नको देऊ नाही तर एखादा बिघा काढून टाकी ते या दारुड्यांचे लय जोडीदार राहते का या-
नाही नाही मी आहे ना हा मी आहे मी सगळं लक्ष ठेवते अहो तुमचं सगळं व्यवस्थित आहे. मी माझ्या नवऱ्यामुळे राहतेच नाही तर तुमच्यामुळे राहते माहिती का
बरोबर आहे ना चल मग जाऊ दे आता तो काही येत नाही चल मधी मग हा आपल्याला वेळ मिळाला मग गेल्यामुळं तो.
चल. हा.
बस येत आता गाईंचं दूध किती चालू आहे
आहे दहा एक लिटर जातो एकच तर काय राहिल्या हा.
दहा एक लिटर हा नाही दहा एक लिटर ना ते पैसे तुला देतो का तो का तोच घेतो
अहो तर नुसतं दारू पितो मला कायच काय देतो काहीच नाही देत मला
म्हणजे तुला सांगेल होतं ना मी सोनं नाणं त्या दुधाच्या पैशावर करून घे हा नुसती दारू त्याला काय जुमजत नाही का मला तर वाटतं ते आता दारूनच मरण बघा असं वाटतं एवढी नाही पिऊन द्यायला पाहिजे नसताना किडण्या बिडण्या खराब व्हायचं तो लक्ष ठेवायचं ना पैसे देतो म्हणजे मी का बरं देतो मग पैसे तुला सांगेल त्याचं कारण मी मग कुठं जायचं आता जात का रूमवर
नाही नाही काहीच नाही नुसती दारू हा नाही ना मग काय अहो, तुम्हीच पैसे देते हम्म. मग आता कुठं जायचं हॉटेलवर नाही जायचं का?
हॉटेलवर हॉटेलवर जमन मला काय
हा ते येऊस तर एखाद्या हॉटेलला जाऊ मस्त जेवण बिवण करू
चालन चालन मग काय आपण याला जाऊ ना पंचवटीला जाऊ ना हा
हा चला मग अहो ते काय झालं माहिती का मानावर असं दारू पिताना माहिती काही काहीच हाऊस नाही होत मग तुमच्यामुळे मी थांबले इथं
हा अन तुला तर म्हणलं मी पार कुठे नाही आला तयार आहे पार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये
हा मी काहून येते तुम्ही उगा माझ्यावर ध्यान देते वेळोवेळी येते म्हणून मी येते तुम्हाला जीव लाव
हा बरोबर आहे ना मग आणि माझा एवढा विश्वास आहे मी पुण्याला तिकडे बिंदास राहतो म्हणजे कोणामुळे राहतो तुझ्यामुळेच राहतो का इकडं सगळं तू व्यवस्थित माझ्या वाट्याच्या जमिनीला त्याला हात नाही लावून देणार आणि तुमची ऐकणार नाही व्यवस्थित वडीपारची जमीन आहे व्यवस्थित राहू द्या लक्ष द्या बरं आहे का नाही आणि त्याला थोडे द्यायचे दहा वीस रुपये पन्नास रुपये शंभर रुपये असे मी जरी पाठवले तर मग त्याच्यातून तो काढून घ्यायचे नंतर मी निघून गेलो त्याला असं नको वाटायला का भाऊ मला पैसे देत अं, इच्छा सांगण्यावरून देत नाही मला आलेलं द्यावाच लागेल दर महिन्यात त्याला पाच हजार हा आता पुढल्या महिन्यातच हा.
हा, तेच ना. हा. तुम्ही सारखे पैसे पाठीता देतच नाही ते हातच लावू देत हम्म. हा ना वापस कुठल्या महिन्यात का मग मला साड्या घेऊन येशाल ना हा ओके, आले.
हा मग
काय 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 करत होती
काय काय नाही मी त्यांना सांगत होते गाईचं दूध एवढं नाही का अजून आपल्या शेतीची सगळं चालेल व्यवस्थित.
मग एवढं फार का मांडीला हात लावून बसतो ना हा
अहो तुमचाच भाऊ आहे लहान भाऊ आहे माहिती आहे ना तुम्हाला मग द्या पैसे पैसे कुठे पैसे काय केले उधारी अहो, एवढे पैसे तर उधारी केली ही.
हा काच पाहिजे उधारी भरली माझ्या दारूची. हा हा
बा बाकीचे पैसे
भाऊ काय रे
काय नाही हेच तिला सांगत होतो सगळ्या शेतीवर लक्ष राहू दे गाईचं दुधाचं पेमेंट व्यवस्थित तुम्ही दोघं राहा महिन्याच्या महिन्याला तर मी पाच हजार देतोच आहे ना आता मला कंपनीतून फोन आला मी चाललो आता ड्युटीवर तुम्ही बनाटे आला कारण तुम्ही आता सुधारायचे नाही हा हम्म.
हा. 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 नाही. हा तुझा आहे आता
पैसे द्या पैसे द्या
काय? काय काय बोलत होती तू सांग पटक्यान
अहो काहीच नाही मी सांगत होते त्यांना ऐका बरं का तुम्ही तुम्ही असं मारहाण करता ना मला
म्हणजे मी त्याच्याकडून दारूला पैसे घेतो म्हणजे तू हा फायदा उठवला का
काय जा अहो, मी फायदा काय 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 केलं मी
मग तुला मध्ये वाचायची काय गरज होती हा?
जा तिकडं चालेल वावरामध्ये.
चे आईला म्हणजे मला हा दारू प्यायला भाऊ पैसे देतो हा बायको त्याच्या संग गप्पा मारायची हा अरे ती आईला हे नाटक चालू काय तवालं हा बरं थांब आता मी दारू बंद करतो आणि कसा भाऊ तुला जवळ बसतो मावाला मग पाहतो हा बापडे आता कुठे गेली हा बापडे हा आता कळालं मला तवाल हा તમાरी खोड मोडली काय हा दारोड्या नावराय म्हणते नाही का बर ते आज पाहिलं मी काय तुझं घराची घरातच नाही केलं पाहतो तू हा का थांब आता.
मग.